मुलीला छेडछाड करून तिच्या वडिलांना मारहाणाचा मुद्दा अधिवेशनात मांडणार आमदार नारायण कुचे यांनी घेतली पीडित मुलीची भेट दोषींवर कडक कारवाई करण्याच्या पोलिसांना दिल्या सूचना जालन्यातील निधुना रोडवर काल मुलीची छेड काढून तिच्या वडिलांना मारहाण करण्यात आल्यानंतर आज दिनांक पाच शनिवार रोजी बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये जाऊन पीडित मुलीची आणि तिच्या वडिलांची भेट घेऊन उपचार करणाऱ्या डॉक्टरांशी चर्चा केली या प्रकरणातील आरोपींवर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात आल्या आहेत या प्रकरणात कोणावरही अन्याय केला जाणार नाही आणि दोषींना देखील सोडलं जाणार नाही कायदा कोणालाही माफ करत नाही असं कुचे यांनी म्हटलं आहे दरम्यान हा मुद्दा उद्या अधिवेशनामध्ये आपण मांडणार असल्याचे देखील आमदार नारायण कुचे यांनी स्पष्ट केलं आहे आज मी जेव्हा आलो तेव्हा मी पेपरला बातमी असली तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला ठळालं काही लोकांनी मुलीला छेडलं त्याच्यावरून वडील विचारायला गेले असता बापाला मारहाण झाली ती ॲडमिट आहे अजून दुसरी एक मुलगी आहे त्याच्यात मी स्वतःही पी आय साहेबाला बोललो डीआयस पी साहेबाला बोललो त्यांनी जी कारवाई करायची ती केली अजून त्याच्यात काही निष्पन्न झालं पण असं कोणत्याही माणसानी कोणावर असा अन्याय करू नये मी ह्या मताचा आहे आणि दुसरी गोष्ट असं जर कोणी करीत असन त्याला कायदा माफ करीत नाही तुम्ही बघितलं मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो छत्रपती संभाजीनगरमध्ये मृतुंडवाडीमध्ये एक लघु शंकेला गेला असता माझा स्वर्गीय मुलगा होता त्याचा मर्डर केला त्याची जामीन झाल्यावर पुन्हा रिअरेस्ट करूनच नाही तेथनी तर प्रॉब्लेम मग काल आर मिळून डबल ऑर्डर झाली त्याच्यामुळे कोणालाही कायदा माफ करीत नाही कोणी जर असं करीत असन तर कायदा सोडणार नाही आणि मी पण सोडणार नऊ जणांवर गुन्हा दाखल दोन अटक पोलिसवाले योग्य तपास करू आले डीआयस पी फुलटरने सागत तपासे तपासात पुढे हलद्याचे होणार नाही आणि कोणावर बळजबरी अन्याय होणार नाही त्याच्यात काही आता मला भेटले काहीचं म्हणणं काही होते काही नव्हते मी सी सी टी व्ही तपासायला पी आय सवाल सांगतो जे ओरिजिनल आरोपी असते त्यांना अटक तार केली पाहिजे आणि कोणी नसेल तर त्यालाही मदत करणार आम्ही कोणावर अन्याय होऊ देणार नाही पण कोणी जर असं एखाद्याचं धर असलं बाकीची मेजॉरिटी पाहून जर कोणी असं करीत असन लो तशाही असं होऊ शकत नाही असं होऊन जाणार नाही सगळ्याला कायदा सारता आहे त्याच्यामुळे कुणी कायदा हातात घेऊन तर असं तरी तसन त्यालाही कदाचित सोडणार नाही एवढंही मी तुम्हाला सांगतो उद्याच्या अधिवेशनात हा मुद्दा मी मांडणार आहे